नमस्कार, मी किरण जाधव. जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती व पौरपेठ ग्रामपंचायतचे माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य प्रदीप भाऊ लोढा यांचा भाजपामध्ये प्रवेश होणार का, याच विषयावर आपण आज बोलणार आहोत. या अगोदर Jalgaon Garjana Live YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. मान्य नामदार गिरीश भाऊ महाजन यांचे प्रमुख विरोधक समजले जाणारे संजय दादा गरुड यांचा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते मुंबई येथे भाजपामध्ये प्रवेश झाला. संजय दादा गरुड यांचे कट्टर समर्थक विलासभाऊ राजपूत, पौरकस्बे ग्रामपंचायतचे माजी ग्रामपंचायत सदस्य विवेकभाऊ जाधव, तंटामुक्ती माजी अध्यक्ष योगेश बनकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश घेतला. जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती प्रदीप भाऊ लोढा यांच्या मागे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते असून तसेच मतदारही मोठ्या प्रमाणात आहे. पौरपेठ ग्रामपंचायतची निवडणूक नुकतीच झाली. या निवडणुकीत सतरा जागांपैकी अकरा जागांवर प्रदीप भाऊ लोढा यांच्या पॅनलने विजय मिळवला, तर भाजपा प्रणित पॅनलला सहा जागांवर विजय मिळवला. संजय दादा गरुड यांचा भाजपामध्ये प्रवेश झाला तर मान्य नामदार गिरीश भाऊ महाजन व प्रदीप भाऊ लोढा यांची शालेय जीवनापासून चांगली मैत्री असल्याचे बोलल्या जाते. त्यामुळे प्रदीप भाऊ लोढा लवकरच भाजपामध्ये प्रवेश घेऊ शकतात अशी चर्चा जामनेर तालुक्यात सुरू आहे. प्रदीप भाऊ लोढा यांचा भाजपामध्ये प्रवेश झाला तर मोठ्या प्रमाणात भाजपला फायदा होऊ शकतो अशीही चर्चा परिसरात सुरू आहे. प्रदीप भाऊ लोढा यांनी भाजपामध्ये प्रवेश घेतला तर त्यांचे कट्टर समर्थक शामराव सावळे, ज्ञानेश्वर करवंदे यांचाही भाजपामध्ये प्रवेश होऊ शकतो, तसेच अनेक कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश घेऊ शकतात अशी चर्चा परिसरात सुरू आहे. मात्र आता येणारा काळच ठरवणार की कोण भाजपामध्ये प्रवेश घेणार.